नाव काय?
माझं नाव गंगाधर कदम आहे.
कोणत्या पक्षाचे लोक इथे आले होते आणि काय दादागिरी केली?
इथे भाजपचे आले होते आणि आम्ही एका पुट्ट्यावर मतदान सांगत होतो आणि ओपन होतं आमचं, आम्ही लपून पण नव्हतं ठेवलेलं, समोर फक्त सांगत होतो, त्याचं नाव वगैरे काय नाही. चार मग वोटिंग करायचे, त्याच्यामुळे लोकांना कळत नाही, त्यामुळे आम्ही त्यांना सांगत होतो की असं असं हे करायचं. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कोणाचं नाव नाही, काय नाही, काहीच नाही. तरी पण सुरुवातीला एक दहा जण आले, नंतर वीस पंचवीस जण आले, ते उचलायचंच नाही, हे चुकीचं आहे सगळं.
शिवीगाळ वगैरे काय केली का?
शिवीगाळ वगैरे केली ना तुम्ही, लोकशाही हुकुमशाही चालू आहे, दादागिरी करतायत. अरे आम्ही इथं चारच जण बसलो, इथं कोण आहे? आणि गेली चाळीस वर्ष आमच्या इथं बूथ, हे पहिल्यांदा असं झालेलं आहे. चाळीस वर्षापासून आम्ही याच पक्षाचं बूथ इथं लावतो, आमच्या इथं कधी कुठली तक्रार झालेली नाही. आज पहिल्यांदा भाजपवाले आले आणि आम्हाला दम वगैरे दिले, शिवीगाळ केले.
सर, काय सांगाल, पोलिंग बूथवर एक गडबड झाली होती, काय नक्की गडबड आहे?
काही गडबड झालेली नाही. आमचे या ठिकाणी पोलिंग बूथ आहे, त्या बूथवरती चार लोक आमचे बसलेले आणि एक साधा पुठ्ठा आहे, त्याच्यावरती मतदान लोकांना कसं करायचं. ह्या दोन मशीन आहेत, ह्या दोन मशीन आहेत, बरोबर आहे, ह्या दोन मशीन आहेत, इकडे दोन, इथे दोन. कुठला एक पक्षाचा काही चिन्हाचा तिकडे उद्देश करत होते त्या ठिकाणी. त्या लोकांनी आमच्या चार याला घेरलं आणि दादागिरी केली, शिव्या घातल्या आणि पोलिसांना बोलून या ठिकाणी हा मोठा आता तो कोटेकर कोटेकर हा पेड पत्रकार आहे, राजकीय पेड पत्रकार आहे साला. हा आम्हाला तीन चार वर्ष झाले आमच्यावरती आरोप करत आहे. आज सुद्धा लोक बघतायत की आम्ही जिथे आजची लोक आहेत ही सगळी पंचवीस वर्षापूर्वीची मतदान करणारी लोक आहेत आणि या आज या बूथवरती बसून त्यांनी लोकांना फक्त जागृत करण्यासाठी किंवा कसं मतदान करायचं. आणि या ठिकाणी या आज निवडणूक आयोगाने काय केलेलं आहे, आज या ठिकाणी मनवेलपाड्याचे फुलपाडा टाकलं, फुलपाड्याचे मनवेलपाडा टाकलाय, या पद्धतीने लोकांचा छळ केलेला आहे. आणि त्यातल्या त्यात हे भाजपचे कार्यकर्ते होऊन आमच्या बूथवरती दादागिरी करतात.
मतदाराला आम्ही मतदान कसं करायचं हे आम्ही सांगतोय, समजवतोय. मग आमच्या बुथवर येऊन हा कोटेकर कोण आला? हा राजकीय पेड पत्रकार आहे. हा
कोणत्या कोणत्या पक्षाचे या बूथवरती लोक आले होते?
भाजप, भाजपचे. म्हणजे ही दादागिरी झाली ना, यांना फक्त एक हे कारण पाहिजे, त्याकडे कारण पाहिजे. पण आमचे चार जण होते आणि ते शंभर जण होते या ठिकाणी. हे काय तुम्ही निवडणूक आयोगाला निवडणूक आयोगाला कळू शकता.
दादागिरी करण्यासाठी
इथे येऊन वाद का केला तुम्ही? जे काय कारवाई ते निवडणूक आयोग करेल ना. तुम्ही चार शंभर जण जमवले इकडे. पहिली गोष्ट म्हणजे पोलिसांना आणलं, आम्ही आमच्या प- कार्यकर्त्याला धमकवलं, म्हणजे हे कुठलं?
काय मागणी आहे?
ह्यांच्यावरती गुन्हे दाखले पाहिजेत, झाले पाहिजेत. हा, पहिले आम्ही इकडे कोण होतो का? आम्ही इथे कोण होतो? ते आमचे चार लोक इथे बसलेली होती. लोकांना, एक नागरिकांना व्यवस्थित सांगत होते समजून ते की हे हे मशीन आहे, या मशीनमध्ये दोन बटणं इथे, दोन बटणं इथे, हे लोकांना समजवत, कारण लोकांना काहीच कळत नाही या ठिकाणी. दुसरं काय केलं त्यांनी हे बघितलं तुम्ही आता. ह्या हा कोटेकर कसा बोलत होता? हा पत्रकार आहे, हा पत्रकार आहे का?